नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनबाबत मोठी बातमी, टक्केवारीनुसार वाढणार आता पेन्शन. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर पेन्शनधारकांना शेअर करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कर्मचाऱ्यांना आता सर्वोच्च न्यायालयामध्ये लवकरच मोठा दिलासा मिळू शकतो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांचे कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एका झटक्यात 300%पर्यंत वाढू शकते. EPFOने कर्मचाऱ्यांच्या EPS पेन्शनसाठी कमाल पगार 15,000 रुपये निश्चित केला आहे. तो आता सर्वोच्च न्यायालय कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी संघटनेची ही वेतन मर्यादा रद्द करू शकते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून आता त्यावर सातत्याने सुनावणी सुरू आहे. कर्मचाऱ्यांच्या कर्मचारी पेन्शन योजनेत निवृत्ती वेतनाची गणना ही शेवटच्या पगारावर म्हणजेच उच्च पगाराच्या ब्रॅकेटवर केली जाऊ शकते. EPFOच्या या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना अनेक पटींनी जास्त EPS pension मिळण्याची शक्यता आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सध्याच्या व्यवस्थेनुसार जर एखादा कर्मचारी 1 जून 2015 पासून नोकरी करत असेल आणि त्याला 14 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर पेन्शन घ्यायची असेल तर त्या कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये निवृत्ती वेतन मोजले जाईल. जुन्या फॉर्म्युल्यानुसार 14 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्याला 2 जून 2030 पासून सुमारे 3,000 रुपये पेन्शन मिळेल. पण सर्वोच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने जर निर्णय दिलाच तर त्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होऊ शकते. समजा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेच्या सदस्यांची नोकरी 33 वर्षाची झाली असेल आणि त्याचे शेवटचे मूळ वेतन हे 50,000 रुपये असेल तर विद्यमान प्रणाली अंतर्गत पेन्शनची गणना केली तर केवळ 15,000 रुपयांच्या कमाल पगारावर त्याला फक्त 7,500 रुपये मिळेल. परंतु जर पेन्शनची मर्यादा काढून टाकली आणि शेवटच्या पगारानुसार पेन्शन जोडल्यास त्याच कर्मचाऱ्याला 25,000 रुपये पेन्शन मिळू शकते. कर्मचारी पेन्शन योजनेचे नियम अन्यायकारक असल्याचे लक्षात घेऊन केरळ उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांची रीट याचिका मान्य करताना निकाल दिला आहे. यावर EPFOने सर्वोच्च न्यायालयात SLP दाखल केली, जी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. आता प्रकरणावर पुन्हा सुनावणी होणार आहे. एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनच्या कर्मचाऱ्यांना आता लवकरच पेन्शन वाढीची आनंदाची बातमी मिळू शकते. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.